चला तर आज बनवायची आहे व्हेज बिर्याणी मस्तपैकी. सगळे व्हेजिटेबल भाज्या घेतलेल्या आहेत. बटाटा घेतला, ढोबळी घेतली, फ्लॉवर, गाजर, वटाणा. तुम्हाला पनीर घालायचं असेल तर तेही घालू शकता. दही घ्यायची एक वाटी, बिर्याणी मसाला, आलं लसूणची पेस्ट, मोठे कांदे चिरून घ्यायचे, 4 ते 5 कांदे घ्यायचे पातळ चिरून. मी अर्धा किलो तांदूळ घेतला होता बासमती. सगळे जे खडे मसाले आहेत, दालचिनी, वेलची, काळी मिरी, लवंग सगळं पाण्यात थोडं घालून घ्यायचं, मीठ घालायचं, तेल, भिजवलेला तांदूळही घालून घ्यायचा. आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे, अर्धाच तांदूळ शिजवायचा. तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण इकडे कढई ठेवायची एका साईडला, त्याच्यामध्ये तेल घालून तापायला बरं का. तांदूळ शिजे पाण्यात सोडेपर्यंत मीठ घालून घ्यायचं तुमच्या, म्हणजे खूप नाही घालायचं, थोडंच घालायचं, कारण आपण नंतर तर ते घालणारच आहे, त्याच्यामुळे जास्त नाही घालायचं. सगळं तांदूळ एकदा हलवून घ्यायचे बरं का मस्तपैकी. आणि मग काय, कढई ठेवलेलीच आहे आपण इकडे तापायला, तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा जो सोडून घ्यायचा, कांद्याला थोडंसं मीठ लावायचं आणि हाताने पूर्ण सगळा वेगळा करून घ्यायचा, म्हणजे लवकर तळला जातो. काय कांदे ओले येतात ते तळलेही जात नाही लवकर. 15 ते 20 मिनटं, 15 मिनटं लागतातच कांदे तळायला मोठ्या गॅसवर बरं का, मग ते लवकर तळली नाही जात. अशा छानपैकी तळून घ्यायचे, मस्त कलर येतो. जे आपण सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, ढोबळी, गाजर सगळ्या त्या तेलामधनं ना तळून घ्यायच्या थोड्या थोड्या, म्हणजे कच्चापणा जातो त्याचा आणि भाजी लवकर पण शिजते आपली पुलावमध्ये जेव्हा टाकतो आपण. फ्लॉवर एकदा तळून घ्यायचा, 5-1 मिनटं, 5 ते 10 मिनटं तळून घ्यायचा. फ्लॉवर झाल्याच्यानंतर ढोबळी मिरची, गाजर, सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या एकदम तेलामध्ये घालून सगळ्या आलटून पलटून तळून घ्यायच्या. ढोबळी गाजर मी एकत्रच घातलं कारण हे लगेच तळल्याही जातात. बटाट्याला वेळ लागतो, फक्त बटाटा जरा कच्चा राहतो, नाहीतर मग मोठ्या गॅसवर तळा, बारीक गॅसवरच तळायचा बरं का. ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आणि त्याच तेलामध्ये ना थोडं तेल काढून घ्यायचं खूप असेल तर. कांदा टाकायचा, चिरलेले मोठे 2 कांदे घेतले, आलं लसूणची पेस्टही घालून घ्यायची. 2 मोठेच टमॅटो घेतलेले असे लाल कलरचे, असे कच्चे टमॅटो नाही घ्यायचे, लाल कलरचे असे टमॅटो घ्यायचे. कांदा ते सगळं परतल्याच्या नंतर मस्त मीठ घालून घ्यायचं बरं का. मिठामुळं लवकर शिजलं जातं आणि 5-1 मिनटं झाकण ठेवून शिजवलं तरी चालतं, म्हणजे ना टमॅटोचा आर्क पूर्ण हा उतरतो. टमॅटो झाल्याच्यानंतर दही घ्यायचं, दही घातलं की लगेच हात हलवायचा,
हात हा लगेच हलवायचा, म्हणजे ना दही असं फुटत नाही, एकत्र होतं.
फुटलं जातं दही बरं का सगळं, मग दही वेगळं पाणी वेगळं असं होतं, त्याच्यामुळं लवकर फिरवायचा. जो आपण कांदा तळलेला आहे तोही थोडासा घालून घ्यायचा. ज्या सगळ्या भाज्या तळून घेतलेल्या होत्या ना त्या सगळ्या एकदम घालून घ्यायच्या. वाटाणा नाही तळायचा कारण वाटाणा भाजीत शिजला जातो लगेच. बिर्याणी मसाला, लाल मिरची पावडर, धना पावडर, सगळ्या जे मसाले आहेत ते घालून घ्यायचे. खूप तिखट नाही करायची, थोडीशीच लाईटली काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची. अख्ख्या हिरव्या मिरच्या पण मी घातलेल्या 2-3, त्यांनी खूप छान टेस्ट येते. कोथिंबीर आणि पुदिना एकत्र चिरलेलं मी ते घातलं. मीठ घालून मीठ टेस्ट करायचं, म्हणजे कसं आहे बरोबर चव लागते. पातेल्याला खाली तूप लावून घ्यायचं. भाजी मस्त 15-20 मिनटं शिजवून घ्यायची बरं का. मग तूप लावल्याच्या नंतर तांदूळ घालायचे, जे आपण भात शिजवलेला आहे तो. भाजीचा एक थर लावून घ्यायचा. भाजीचा थर लावल्याच्या नंतर परत एक भाताची लेअर घालायची त्याच्यावरती. भात घातल्याच्या नंतर म्हणजे जेवढं बसन तेवढाच घालायचा, खूप पण असे थरावर थर नका लावू. कोथिंबीर पुदिन्याचं जे आहे आपण चिरलेलं ते घालायचं. कांदा घालून घ्यायचा तुमच्या आवडीप्रमाणे, इथे जास्त कमी जास्त तुम्हाला जसा आवडतो तसा. ती एक लेअर झाल्याच्यानंतर कोथिंबीर पुदिना जो चिरलेला आहे तोही घालून घ्यायचा. परत दुसरा एक लेअर लावायचा, तूप घालून घ्यायचं. परत भाजी टाकून घ्यायची, त्याच्यावर राहिलेली जी आहे ती सगळी भाजी घालून घ्यायची. 2च थर लावलेले मी, जास्त नाही. भातही घालून घेतला तो सगळा संपूर्ण भात घालून घ्यायचा. वरनं कांदा घालून घ्यायचा, कोथिंबीर, तूपही घालून घ्यायचं. मध्ये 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 असं तूप सोडायचं. माझं घट्टच होतं तूप, पातळ नव्हतं केलेलं मी. कलर केले होते ऑरेंज कलर आणि रेड कलर, तेही असे घालून घ्यायचे. पूर्ण नाही पसरवायचे, अशी एक एकच लाईन घालायची, म्हणजे छान असे आपण मिक्स करायला गेलो ना छान कलर होतो. तूप घालून घ्यायचं. 15 ते 20 मिनटं मस्त किती छान दिसते बघा. 15 ते 20 मिनटं दम व्हायला ठेवायचं बारीक गॅसवर. साईडने पीठ लावलं तरी चालतं, नाहीतर असं जड काहीतरी असेल तर ते ठेवून द्यायचं. बघू शकता किती छान बिर्याणी झाली आहे, खूप छान झाली होती खायला. असं वाटतं की लगेच हात घालून बिर्याणी खावी. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, नक्की आवडेल. मी काढते तर केवढा धूर निघतोय बघा तुम्ही. अशी नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओला आवडल्यावर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. चला तर मग बाय. छान दिसतीये बिर्याणी, नक्की नक्की ट्राय करा.